जय शिवराय मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी असंख्य अशा योजना राबवल्या जातामध्ये याच्यामध्ये आपण पंचायत समितीच्या माध्यमातून असेल किंवा तहसील कार्यालय असेल, तसेच त्याच्यामध्ये कृषी विभाग असेल, तर यांच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात तर या योजनेमध्ये राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ती अडचण येते. आता ती अडचणमध्ये कोणती, तर त्या शेतकऱ्यांना जर एखादं काम करायचं असेल तर तिथला एखादा अधिकारी जर तुम्हाला लाच मागित असेल किंवा पैसे मागित असेल तर त्याला कसं सरळ करायचं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल, तुम्ही विविध योजनेचा लाभ घेता. याच्यामध्ये आपण सर्वप्रथम पंचायत समितीमध्ये पाहिलं असाल, शासकीय सिंचन विहीर असेल, त्याच्यानंतर गायगोठा असेल, तर या दोन्ही योजनेचा लाभ घेत असताना तेथील जे काही अधिकारी असतात तर अधिकारी तुमचे सर्व काम करण्यासाठी पैसे मागतात, एवढे पैसे द्या म्हणतात तरच तुमचं काम होतं. काही अधिकारी तर तुम्हाला डायरेक्ट टक्केवारीने मागतात, कारण की मला एका अधिकाऱ्याने 10% पैसे मागितले, ते विहिरीचं शेवटचं बिल होतं. तर असे जे काही अधिकारी असतात तर त्या अधिकाऱ्याला शांत कसं करायचं, तर तुम्हाला MRGSच्या माध्यमातून महा EGS हे पोर्टल उपलब्ध करून दिले. या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही तुमची तक्रार ऑनलाईन दाखल करू शकता. याच्यामध्ये तुमची जी काही अडचण असेल तर ती अडचण त्या ठिकाणी दाखवू शकता. त्याच्यानंतर एक अँटी करप्शनचा पर्याय, तर अँटी करप्शनचा म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, ज्या काही नोटा असतात त्या नोटाला कलर लावून तुम्ही त्या अधिकाऱ्याला दिल्या तर त्या ठिकाणीसुद्धा तो अधिकारी तुम्हाला राईट हँड म्हणजे सापडू शकतो. तर अशा प्रकारचे विविध पर्याय तुम्हाला येतात, फक्त तुम्हाला माहिती नसल्यामुळं तुम्ही त्याच्यापासून लांब राहता किंवा तुम्ही ती गोष्ट करत नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नेमकी ही तक्रार दाखल कशी करायची याचीसुद्धा सविस्तर माहिती मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला एखादा अधिकारी पैसे मागित असेल तर त्याची तक्रार कशी करायची, तर त्या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्ही तक्रार ऑनलाईन दाखल करू शकता. आता एवढं करूनही जर तुमच्या काही गोष्टी होत नसेल किंवा एखादा अधिकारी दबत नसले तर त्यासाठी एक सर्वात सोपा पर्याय म्हणजे माहितीचा अधिकार. माहितीचा अधिकार हा कायदा एवढा पॉवरफुल आहे की याच्या माध्यमातून कोणताही समोरचा अधिकारी असू द्या, हा 100% तुमचे पाय धरतो, तुमच्यासमोर झुकतो. कारण की या कायद्यामध्ये पॉवरच एवढी आहे. कारण की माहितीचा अधिकार म्हणजे काय, सन 2005 साली तयार करण्यात आलेला हा कायदा आहे आणि ह्या कायद्याच्या अंतर्गत जर एखादा अधिकारी काम बराबर करीत नसेल किंवा एखादं काम त्याने केलंच नसेल किंवा त्याचं बिल उचलून काढलं असेल, आपण पाहिलंच असेल ग्रामपंचायत ठिकाणी काही नळाचे काम असतील, काही पुलाचे काम असतील, त्याच्यानंतर काही रस्ते असतील किंवा एखादी जे काही खोदकाम असेल, तर हे काम जर त्याच्याच्याने व्यवस्थित झालं नसेल किंवा त्यानं काम करता करता पैसे उचलून खाली असतील तर अशा प्रकारचा जो काही पर्याय असेल तर त्याला त्या समोरच्या अधिकाऱ्याला माहिती अधिकाराच्या अनुषंगाने संपूर्ण माहिती व संपूर्ण प्रस्ताव आपल्याला द्यावा लागतो. त्याची पूर्ण सखोल माहिती शेवटपर्यंत आपल्याला द्यावं लागते आणि ही माहिती देणं कोणत्याही अधिकाऱ्याला शक्य नसतं. आणि ही माहितीचा अधिकार लावल्याच्यानंतर त्या अधिकाऱ्याची ड्युटीसुद्धा जाऊ शकतो, म्हणजे तो कायमस्वरूपी घरी बसू शकतो. तर एवढी पॉवर या कायद्यामध्ये आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला असे अधिकारी काय सतवत असतील तर तुम्ही हा पर्याय वापरा. याच्यामध्ये तुम्ही माहितीचा अधिकार, त्याच्यानंतर अँटी करप्शन ब्युरो याला सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्याच्यानंतर महा EGS portal यांच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन तक्रार देखील दाखल करू शकता. या सर्व गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला जर एखादा अधिकारी पैसे मागित असेल तर तो घरीसुद्धा बसू शकतो. एवढी पॉवर या याच्यामध्ये म्हणजे या तक्रारीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर असे काही अधिकारी सतत असतील तरी म्हणजे तुम्ही ऑनलाईन तक्रार करा आणि ही तक्रार दाखल करत असताना तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर ह्या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्ण माहितीपणे माहिती देऊ. चला.